Welcome to CK Marathi News.
आमदार पडळकर यांना धक्काबुक्की, पंढरीत ठाकरे सरकारचा निषेध. पंढरपूर. गळ्यात ढोल घेऊन धनगर वेशात सभागृहाकडे निघालेल्या आमदार गोपीचंद पडळकर यांना पोलिसांकडून धक्काबुक्की करण्यात आली. या घटनेचे पडसाद राज्यभर उमटले. या घटनेचा निषेध पंढरपूर येथील बहुजन नेत्याकडून नोंदविण्यात आला. राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी बळीराजा संघटनेचे माऊली हळणवर, प्राध्यापक सुभाष मस्के उपस्थित होते. पंढरपूरमधील अहिल्या चौकात गुरुवारी हे आंदोलन पार पडले. यावेळी जमलेल्या बहुजन नेत्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी बोलताना बळीराजा संघटनेचे माऊली हळणवर यांनी घडलेल्या घटनेचे कथन केले. राज्य सरकारवर कडाडून टीका केली. धनगर समाज आरक्षण तसेच इतर मागण्यांचे फलक घेऊन आमदार गोपीचंद पडळकर सभागृहाकडे जात होते. त्यांना पोलिसांनी अडवून धक्काबुक्की केली. यावेळी अनेक आमदारांनी लक्षवेधी वेशभूषा केल्याची उदाहरणे सर्वांनीच पाहिली आहेत. असे असताना आमदार गोपीचंद पडळकर यांनाच वेगळा नियम का, हे पूर्णतः चुकीचे आहे. ही घटना सरकारचा दुजाभाव दर्शवणारी असल्याचे सांगितले. यावर उपस्थित आंदोलनकर्त्यांनी ठाकरे सरकारचा निषेध नोंदवणाऱ्या घोषणा दिल्या.